नमस्कार, life predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत नवीन वर्षातलं पहिलं सूर्यग्रहण कधी लागणार आहे आणि हे वर्षातलं दुसरं ग्रहण आहे, म्हणजे चौदा तारखेला जे चंद्रग्रहण होऊन जातं त्यानंतर एकोणतीस मार्चला पहिलं सूर्यग्रहण लागणार आहे. आता सूर्यग्रहण म्हणजे काय? ज्या वेळेला चंद्र हा सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये येतो आणि सूर्य हा अंशतः किंवा पूर्णपणे चंद्रामुळे झाकोळला जातो किंवा झाकला जातो, अशा स्थितीला सूर्यग्रहण असे म्हणतात. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्याला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. यावर्षी एकूण चार ग्रहण लागणार आहेत, त्यामधील दोन सूर्यग्रहण आहेत आणि दोन चंद्रग्रहण आहेत आणि यापैकी फक्त एकच ग्रहण भारतामध्ये दिसणार आहे. भारतामध्ये ते धार्मिकदृष्ट्या लागू होणार आहे, मान्य होणार आहे. इतर जे तीन ग्रहण पाळण्याची गरज नाही. सूर्यग्रहणाला धार्मिकदृष्ट्या जास्त मान्यता असते, तर हे यावर्षीचं दुसरं ग्रहण आहे आणि पहिलं सूर्यग्रहण आहे. हे सूर्यग्रहण जसं एकोणतीस मार्चला लागणार आहे, या दिवशी शनिवार असून या दिवशी फाल्गुन महिन्यातील अमावस्या देखील आहे. पुढच्या दिवसापासून चैत्र सुरू होतो. सूर्यग्रहणाचे वेगवेगळे प्रकार असतात. खंडग्रास, खग्रास म्हणजे पूर्ण स्वरूपात किंवा आंशिक स्वरूपात, अशा पद्धतीने ही सूर्यग्रहण कंकणाकृती सूर्यग्रहण असतात. एकोणतीस मार्चला फाल्गुन महिन्याची अमावस्या आहे आणि शनीचे मीन राशीत संक्रमण होणार आहे. आता आपण पाहूया सूर्यग्रहणाची वेळ काय असणार आहे. सूर्यग्रहणाचा सूतक काळ हा सूर्यग्रहण चालू झाल्यापासून बारा तास आधी मानला जातो. हे सूर्यग्रहण या दिवशी दुपारी दोन वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार आणि संध्याकाळी सहा वाजून सोळा मिनिटांपर्यंत हे असणार आहे. याचा एकूण ग्रहण काळ हा तीन तास त्रेपन्न मिनिटांचा आहे. आता आपण बघूया हे ग्रहण कुठून दिसणार आहे. एकोणतीस मार्चचं हे पहिलं सूर्यग्रहण विशेष रूपाने Bermuda, Barbados, Denmark, Austria, Belgium, उत्तरी Brazil, Finland, Germany, France, Hungary, Ireland, Morocco, Greenland, कॅनडाचा पूर्वी भाग, लिथुआनिया, हॉलंड, पोर्तुगाल, उत्तरी रूस, स्पेन.
Suriname, Sweden, Poland, Norway, Ukraine, Switzerland, England आणि अमेरिकेचा पूर्वी भाग इत्यादी देशांमध्ये हे सूर्यग्रहण दिसणार आहे. भारतामधून हे सूर्यग्रहण दिसणार नाही. त्यामुळे गर्भवतीने किंवा इतर कोणी घाबरण्याची आवश्यकता नाही. कारण धार्मिकदृष्ट्या देखील ज्योतिषशास्त्राप्रमाणे हे सूर्यग्रहण आपल्याला पाळायचं नाही. त्यामुळे हे सूर्यग्रहण देखील भारतामध्ये मान्य होणार नाही. त्यामुळे या ग्रहणाची सुद्धा काळजी करू नका, कारण या ग्रहणाचा सूतक काळ भारतामध्ये मान्य होणार नाही. ग्रहण हे एक खगोलीय घटना आहे. या ग्रहणाच्या वेळा मी तुमच्या माहितीसाठी दिलेल्या आहेत. या ग्रहांच्या वेळा बघून आपल्याला घाबरून जायचं कारण नाही आणि हे ग्रहण पाळावं की नाही पाळावं ही प्रत्येकाची वैयक्तिक बाब आहे. तरीसुद्धा आपल्या भारतीय संस्कृतीवर ग्रहणाचा फार मोठा पगडा आहे आणि मोठ्यांनी आपल्यावर तसे संस्कार केलेले आहेत. म्हणून फक्त मोठ्यांचं ऐकल्याचं आपल्याला समाधान मिळावं. कुठली शंका कुशंका मनात राहू नये यासाठी ग्रहण कालावधीत तुम्ही धार्मिक पठण पाठन, हनुमान चालिसा, गणपती स्तोत्र, अथर्वशीर्ष अशा गोष्टी म्हणू शकता आणि काही गोष्टी शक्य असतील तितकं तुम्ही पाळू शकता. परंतु अगदी लघवीला न जाणं, काही न खाणं अशा गोष्टी गर्भवतींनी शक्यतो टाळाव्या, म्हणजे त्यांच्या गर्भातल्या बाळाला काही हानी होणार नाही. डिहायड्रेशनला तुम्हाला सामोरे जावे लागणार नाही. तसेच जी ग्रहण आपल्याला भारतातून दिसतात ती ग्रहण उघड्या डोळ्यांनी बघू नका. त्यासाठी वेगवेगळे चष्मे उपलब्ध असतात. ते प्रोफेशनल चष्मे वापरूनच आपण ग्रहण बघू शकता. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आध्यात्मिक विषय माहिती ऐकण्यासाठी आमच्या life predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.